नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विठ्ठल रुक्मिणीचं सपत्नीक दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते पालकमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी पालकमंत्री गोरे यांनी पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिवार देवता मंदिराचं जतन आणि संवर्धनाच्या कामाची माहिती दिली. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, राम सातपुते, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, मंदिर समितीचे मनोज धोत्री यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.